Shrigonda येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुक्यातील भेसळयुक्त दुधाचा विषय ऐरणीवर, दुधात भेसळ करणाऱ्यावर कारवाई होणार, आमदार विक्रम पाचपुते यांचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. आमदार विक्रम पाचपुते यांनी आमदार पदाची सूत्रे हाती घेताच पहिल्याच अधिवेशनाच्या लक्षवेधी सेशनमध्ये भेसळयुक्त पनीरचा मुद्दा उपस्थित करत श्रीगोंदा तालुक्यासह महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले आहे. श्रीगोंदा तालुक्यातही भेसळयुक्त पनीर व भेसळयुक्त दूध निर्मितीचे ठिकाणे आहेत. काहींवर काल श्रीगोंदा पोलिसांनी कारवाई करत संशयितांना ताब्यात घेतले आहे. आपण पित असलेले दूध आहे की विष हे पाहणे गरजेचे आहे. भेसळयुक्त दुधाचा मुळापर्यंत जाऊन दोषींवर कारवाई करणार करण्याची गरज आहे. भेसळयुक्त दूध व भेसळयुक्त पनीर विषयी आमदार विक्रम पाचपुते यांना दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने छेडले असता आमदार म्हणाले,
तर वेगळा प्रश्न आहे की आपण आता संसदेमध्ये जो पनीरचा जो मुद्दा आहे तो आपण मांडला. आपल्या तालुक्यात सुद्धा काही असे कारखाने आहेत जिथं पनीर तयार होतंय, त्याच बाजूला आपल्याकडे भेसळयुक्त दूध हे निर्माण होते, त्या संदर्भात आपण काही उपाययोजना करणार आहोत?
हे ठोस उपाययोजना करायच्यात. आता मला उपमुख्यमंत्र्यांनी खरं तर उत्तर माझ्या प्रश्नाला दिलं, म्हणजे राज्यमंत्री उपस्थित असताना सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं हेच खूप महत्त्वाचं होतं. आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक लावायची मला कबुली दिलेली आहे. त्यामुळे जसं आपण सूचना केल्या तशा अनेक राज्यातनं माझ्याकडे सूचना प्राप्त झाल्यात. राज्यातनं अनेक ठिकाणावरनं काही कार्यकर्ते असतील, काही काय म्हणणार, काही संस्था आहेत किंवा काही सर्वसामान्य जनता आहे, त्यांच्या माध्यमातूनही, नागरिकांच्या माध्यमातूनही मला काही सूचना आलेल्या आहेत. ह्या संबंधित सूचना आता त्यांनी मला विधानसभा संपायच्या आधी, म्हणजे हे सेशन संपायच्या आधी बैठक लावणार असं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे नक्कीच त्या बैठकीमध्ये ह्या सगळ्याची चर्चा होईल आणि आपल्याकडे काही तशा सूचना असतील आपण मला सांगा, संबंधित डिपार्टमेंटला आपण कळून त्या त्या ठिकाणी हे कारवाया केल्या जातील. कारण ही गोष्ट गांभीर्याची आहे आणि याची दखल म्हणजे संपूर्ण राज्याने घेतलेली आहे आणि याचा फरक असा झाला आहे की शेतकऱ्यांच्या दुधाला मागच्या कालपासून दोन रुपये बाजारभावसुद्धा वाढलेला आहे. म्हणजे एक पनीरचा निर्णय काय होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण तुम्ही आम्ही अनुभवलेलं आहे. म्हणजे फक्त तीन दिवसामध्ये दोन रुपयांनी बाजारभाव हे वाढलेले आहेत. हे नक्कीच एका सभागृहात बोलल्याच्या बोलण्याचा किती फरक पडू शकतो याचा अनुभव आपण नक्कीच सर्वांनी घेतलेला आहे.
शेतकऱ्यांच्या गोठ्यातील प्रत्यक्षात असलेली दुधाची जनावरे आणि दुधाची निर्यात यामध्ये मोठी तफावत असल्याची चर्चा सर्वत्र होते आहे. दुधातील भेसळ थांबून निर्भेळ व अस्सल दूध सर्वांना मिळेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.